सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही आमच्या कॉलनीत सर्वांनी मिळून शिवजयंती साजरी करण्याचे ठरवले. त्यातही शिवजयंती पारंपरिक पद्धतीने करायची ठरल्याने आम्ही महिला व पुरुषांनी मिळून दररोज रात्री जेवण झाल्यानंतर नऊ ते अकरा असे दोन तास आमच्या कॉलनीतील रहिवाशी इंगळे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस करायचे ठरवले. कॉलनीतील प्रत्येक गोष्ट, मग तो सण असो वा घरगुती कार्यक्रम, त्याच उत्साहाने आम्ही सगळेजण साजरा करतो. आम्हाला प्रॅक्टिस करताना पाहून लहान मुले देखील आमचे अनुकरण करू लागली होती. तसंच यावेळी देखील इंगळे मामा आम्हाला प्रत्येक स्टेप स्वतः करून दाखवून शिकवत होते. त्यांच्या अंगातील जोश व त्यांचा शिकवण्याचा उत्साह पाहून आम्हीही दमून न जाता अगदी उत्साहाने प्रॅक्टिस करत होतो. सुरुवातीला आम्ही खूप चुका केल्या, पण नंतर सलग दोन तीन दिवस प्रॅक्टिस केल्याने सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चार पाच गाण्यांवर आम्ही तालबद्ध पद्धतीने लेझीम खेळू लागलो. उद्या शिवजयंती आहे आणि आज संध्याकाळी सगळे जेवून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि रंगीत तालीम करायची असं सगळ्यांचं चाललेलं आहे. आणि शिवाजीराजांना उद्या शिवजयंती असल्यामुळे त्यांचा पाळणा सजवण्यात येत आहे. सगळ्यांची गडबड चालू आहे आणि उद्यासाठी सगळेजण एक्साइट आहेत. उद्या पाळणा सजवण्यात आहेत. पाळण्यासाठी तयारी चालू आहे. आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि सगळेजण प्रॅक्टिस करून दमलेले आहेत आणि बसून उद्याची रूपरेषा ठरवत आहेत. परत पाळणा, शिवाजीराजांचा पाळणा सजवण्यासाठी इकडे फुलांच्या माळा पण चालू आहेत. म्हणजे उद्या सकाळी पहाटे सात ते आठ वाजता मूर्तीचे स्थापना करता येते, ह्यासाठी आत्ता तयारी ही चालू आहे.
लहान मुलं सुद्धा भा सहभागी आहेत. उद्याच्या कार्यक्रमासाठी अशी जय्यत तयारी चालू आहे. सगळेजण आम्ही आता प्रॅक्टिस करून दमलेलो आहोत आणि थोडा वेळ इथे विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतोय आणि शिवरायांच्या पराक्रमाच्या गाथा, त्यांनी केलेले कार्य हे पुढच्या पिढीला कळावं आणि त्यांना ह्याचं ज्ञान व्हावं ह्यासाठी ह्याही वर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने शिवजयंती एका सणाप्रमाणे साजरी करतोय. सकाळी लवकर उठून आम्ही सर्वांनी, खास करून महिलांनी घरातील सर्व कामं आवरून आठ वाजता आमच्या शेजारी कविताताई भारमल यांच्या घरी प्रशस्त पार्किंग असल्याने तेथेच शिवजयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो. इंगळे मामा देखील लवकर उठून तयारीला लागले होते. कविताताईंनी सकाळी सहा वाजल्यापासूनच पार्किंग पाण्याने स्वच्छ धुवून साफ केले होते. बाकीच्या महिलांनी मिळून सुंदर रांगोळ्या काढल्या व महाराजांच्या मूर्तिपूजनाची तयारी केली. आज शिवजयंती, तर शिवजयंतीनिमित्त सर्वांनी पहाटे लवकर उठून आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत आणि त्याच्यासाठी फोटो पूजनासाठी टेबल वगैरे मांडून समयांची तयारी चालू आहे. इकडे सगळ्या जणी रांगोळ्या घालत आहेत. साधारण नऊच्या सुमाराला सर्वांनी मिळून शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन केले व प्रत्येकाने आपापल्या जोडीदारांसोबत हात जोडून शिवरायांना नमस्कार करून आशीर्वाद घेतले व फोटो सेशन केले. आता शिवरायांचा पाळणा सजावट करत आहोत पाळण्याची. सकाळी अकरा वाजता सर्वांचं जेवण झाल्यावर आम्ही महिला सगळ्या एकत्र जमलो आणि बालशिवरायांचा पाळणा सजवला व त्यांचा पाळणा म्हटला.
वंशाला बाळ शिवाजी, आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाई परी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. सताबायांनो सोंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो सोंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नवत्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो.
सकाळी मूर्ती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली. दुपारी त्यांचा पाळणा म्हणून तो उत्साहाने साजरा केला आणि आता लेझिमसाठी आम्ही सगळ्याजणी तयार आहोत फेटे बांधून. आणि हा विशेष जो आहे तो एक्सपर्ट आहे फेटे बांधण्यात, तो आम्हा सगळ्या लेडीजना फेटे बांधतोय आणि आम्ही सगळ्याजणी आता तयार होतोय लेझिमसाठी आणि शिवाय शिवरायांच्या मिरवणुकीसाठी. इकडे सर्व पुरुषांनी मिळून शिवरायांच्या मिरवणुकीची जय्यत तयारी केली होती. संध्याकाळी सातच्या सुमाराला आम्ही मिरवणुकीला सुरुवात केली.
लेझिम काढत लेझिम मिरवणूक काढत आहोत आणि हे बाल शिवाजी आमच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 पती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आता आम्ही लेझिम खेळून इथं पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि लेझिम खेळता खेळता माझ्या डोळ्याला थोडीशी लेझिम लागल्यामुळे डोळा लाल झाला आहे. त्याच्यामुळे मी फेटा वगैरे चेंज करून आले आणि आता इकडे सगळ्या लहान मुलांना जेवायला बसवलं आहे आणि अशा प्रकारे जेवणाने आम्ही आता कार्यक्रमाची सांगता करतोय. एकंदरीत कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्यांनी छान एन्जॉय केलं. मस्त सगळ्यांचे गाणे झाले, परफॉर्मन्स झाले आणि जी गाणी बसवली होती, दैवत छत्रपती म्हणा किंवा ज्या लेझिमच्या चाली होत्या त्या छान झाल्या, मस्त झाल्या. आणि अशा प्रकारे शिवजयंती आम्ही मोठ्या थाटामाटाने आणि उत्साहाने साजरी केली.